28 एप्रिल शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. पुणे. अनुदानित युरियातील काळा बाजार उघडकीस, रॅकेट उद्ध्वस्त, फौजदारी कारवाईचे आदेश. कोल्हापूर. इथेनॉलसाठी 6.7 लाख टन बी हेवी मॉलसिसला परवानगी. केंद्र सरकारकडून साखर उद्योगाला मोठा दिलासा. पुणे. हळदीच्या दरात नरमाई, 2 आठवड्यात भाव क्विंटल मागे 3,000 कमी. नाशिक. 2000 टन पांढरा कांदा निर्यातीत अधिसूचना जारी. जळगाव. खानदेशात हरभरा दर स्थिर. पुणे. आपत्कालीन आराखडा तयार, कृषी विद्यापीठांकडून खरीपातील पर्यायी पिकांच्या शिफारसी. मुंबई. महाआयटीने मागितले कर्जाच्या दातासाठी मुदत. कोल्हापूर. कोल्हापुरात अंबाबाईचा रथोत्सव साजरा. पुणे. राज्यात ऊन व उकाडा वाढला. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भात वादळी पावसाचा इशारा. पुणे. उन्हाळी सरबते, मॉकटेल शिकून करा व्यवसाय. नगर. एकरी उत्पादन वाढवण्यावर भर द्यावा, आमदार बाळासाहेब थोरात. थोरात कारखान्याच्या गळीत हंगामाची सांगता. नगर. नागरिकांच्या सतर्कतेने शेळ्या चोरीचा प्रयत्न फसला. पशुपालकाला बांधले, चोरांना नागरिकांनी पकडून दिला चोप. नगर. 4,19,000 विद्यार्थ्यांना मिळणार मोफत पाठ्यपुस्तकांचा लाभ. सांगली. सांगलीतील 18 तलावात पाण्याचा ठणठणाट, 15 तलावात मृतसाठा, उपयुक्त साठा 18%. वणी, जिल्हा नाशिक. चैत्रोत्सवात भगवती चरणी 1.5 लाख भाविक लीन. सातारा. माण, पाटण, सातारा तालुक्यात वादळी पाऊस. काळगावात आंब्यांना फटका, झाडांखाली सडा.
जिल्हा वाशिम. रिसोडमध्ये वादळी वाऱ्याने मोठे नुकसान. अकोल्यात अवकाळीचा 1313 हेक्टरला फटका.